उजनी जलाशयात घडलेली दुर्घटना ताजी असतानाच आज पंढरपूर येथील चार तरुण पाण्यात बुडाले असल्याची मोठी घटना समोर आली आहे. पंढरपूर येथून पर्यटन करण्यासाठी काही तरुण कोकणात पोहोचले होते. हे चौघे मित्र पंढरपूर येथून ganapatipule येथे पर्यटनासाठी गेले होते. गणपतीचे दर्शन घेतल्यानंतर आज रविवारी दुपारच्या सुमारास ते समुद्रातील पाण्यात पोहण्यासाठी उतरले. मात्र पाण्याचा अंदाज त्यांना आला नाही, त्यामुळे मोठी दुर्घटना घडली आहे. या घटनेने मोठी हळहळ व्यक्त होऊ लागली आहे. या चार मित्रांपैकी अजित धनाजी वाडेकर हा पाण्यात बुडून गटांगळ्या खाऊ लागला. त्याला बुडताना पाहून इतर मित्रही खोल पाण्यात उतरले. त्यांनाही पाण्याचा अंदाज आला नाही आणि ते चौघेही बुडू लागले. चार तरुणांना बुडताना पाहून इतर पर्यटकांनी आरडाओरड सुरू केली. समुद्रकिनाऱ्यावर उपस्थित असलेल्या सुरक्षारक्षकांनी तत्काळ पाण्यात उड्या घेतल्या. अथक प्रयत्नानंतर चारही तरुणांना पाण्याबाहेर काढण्यात सुरक्षा रक्षकांना यश आलं. मात्र यातील अजितच्या नाकातोंडात पाणी गेल्याने त्याचा मृत्यू झाला. या दुर्घटनेत एकाला आपला जीव गमवावा लागला. अन्य तिघांना वाचवण्यात सुरक्षा रक्षकांना यश आलं. ही दुर्दैवी घटना आज घडली असून अजित धनाजी वाडेकर असं बुडून मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव आहे. हे सर्व तरुण पंढरपूर येथील रहिवासी असल्याचं कळतंय. अजय बबन शिंदे, आकाश प्रकाश पाटील आणि समर्थ दत्तात्रय माने अशी वाचविण्यात आलेल्या तिघांची नावे आहेत. त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती असून या घटनेने मोठी हळहळ व्यक्त होत आहे.
आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया आत्ता करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.